राज ठाकरेंची परखड भाषणशैली, व्यंगचित्रकलेतील राजकीय फटके, राजकीय नेत्यांच्या नकलींचे त्यांचे कसब यामुळे राज ठाकरेंच्या भाषणाची क्रेज नेहमीच सर्वांमध्ये असते. त्यांना निवडणुकीत यश मिळो वा अपयश, त्यांच्या सभांना विक्रम मोडीत काढणारी तुफान गर्दी असते. राज ठाकरेंच्या याच नेतृत्व गुणांमुळे पहिल्याच टप्प्यात मनसेने तब्बल 13 आमदार निवडून आणले. त्यावेळचा निकाल बघून बऱ्याच राजकीय तज्ज्ञांनी मतं मांडली की मनसे ही शिवसेनेला ओव्हरकम करणार. आजपर्यंतचा एकंदर महापालिकेचा मनसेचा ग्राफ बघता 2007मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे 7 नगरसेवक निवडून आले होते. 2007मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये 8 नगरसेवक निवडून आले. नाशिक महानगरपालिकेत 12 आणि ठाणे महानगरपालिकेत 3 नगरसेवक निवडून आले होते. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खरा इतिहास रचला तो 2012 साली, ज्यावेळेस मनसेचे 40 नगरसेवक निवडून आले आणि त्यांनी नाशिकमध्ये सत्ता स्थापन केली. ज्यावेळेस मनसेचे 40 नगरसेवक निवडून आले आणि त्यांनी नाशिकमध्ये सत्ता स्थापन करून 5 वर्ष पूर्ण केले. या काळात मनसेने नाशिकचा कायापालट केला खरा, मात्र तरी देखील नाशिककरांनी त्यांना दुसऱ्यांदा साथ दिली नाही. किंबहुना मनसेला उतरती कळा लागली, ती आजतागायत कायम सुरूच आहे. 13 आमदारांपासून सुरू झालेला हा प्रवास आज फक्त एक आमदारावरती येऊन ठेपला आहे. राज ठाकरेंच्या मनसेला जनता नेतृत्व म्हणून का स्वीकारत नसेल याचा विचार केला तर राज ठाकरे सतत भूमिका बदलतात असा त्यांच्यावर नेहमीच आरोप होत असतो. याचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर 2014च्या निवडणुकीत राज ठाकरे यांनी मोदींना समर्थन देत जिथे भाजपचा उमेदवार होता तिथे राज ठाकरेंनी मनसेचा उमेदवार दिला नाही. परंतु 2019च्या निवडणुकीत त्याच मोदींच्या विरोधात त्यांनी प्रचार केला. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांनी त्याच मोदींच्या विरोधात प्रचार सुरू केला. त्यामुळे नेहमीच त्यांच्या भूमिकेबाबत लोकांच्या मनात साशंकता असते. या सगळ्यात मनसेची आंदोलनं नेहमीच गाजत असतात. मग तो मराठी पाट्यांचा मुद्दा घेऊन आंदोलन असो की टोल बंद आंदोलन, भोंग्यांसाठी हनुमान चालिसा आंदोलन असो, सगळे अगदी चर्चेचे विषय ठरतात. मनसेचा 18वा वर्धापन दिवस आज नाशिकमध्ये पार पडला. देशात मोदी मोठे झाले, पण हे मोदींचे यश नसून हे मोदींच्या कार्यकर्त्यांचे यश आहे. जनसंघापासून खस्ता खाणाऱ्या कार्यकर्त्यांचे. अशी सुरुवात करत राज ठाकरे पुढे म्हणतात, गेल्या 18 वर्षात अनेक चढउतार आले आहेत. या चढउतारात आपण माझ्यासोबत आहात हे समाधान आहे. यश हे मी तुम्हाला मिळवून देणार हा माझा शब्द आहे. मला माझ्या कडेवर माझी पोरं खेळवायची आहेत. सध्या राजकारणात दुसऱ्याची पोरं कडेवर घेऊन खेळवत आहेत, पण माझ्या खांद्यावर माझी पोरं खेळवण्याची ताकद माझ्यात आहे, असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं. यातच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवरती कटाक्ष टाकत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाही तर निवडून येणाऱ्या माणसांची मोळी आहे. शरद पवार हेच करत आले आहेत. ते वेगळे झाले तरी निवडून येणार आहेत. राज्यात कुठले पक्ष खऱ्या अर्थाने स्थापन झाले असतील तर जनसंघ, शिवसेना आणि मनसे हे पक्ष स्थापन झाले आहेत, असे त्यांनी म्हटले. मराठा आरक्षणावर भाष्य करत जरांगे पाटील यांना सांगितले, हे तांत्रिकदृष्ट्या होणार नाही.
त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. जी गोष्ट होऊ शकत नाही त्याचे आश्वासन सरकार देत आहे. महाराष्ट्रासारखे प्रगत राज्य शिक्षण, रोजगार देऊ शकत नाही, कारण इथे बाहेरच्या लोकांनी येऊन कब्जा केलेला आहे. महाराष्ट्र एक संघ राहू नये आणि तुम्ही मराठी म्हणून एकत्र येऊ नये, हाच आताचा राजकीय हेतू आहे. म्हणून महाराष्ट्रात जाती धर्माच्या नावावरूनच विष कालवणं सुरू आहे, हे तुम्ही वेळेत ओळखायला हवं. माझ्या पक्षात मला जातीपातीवरून राजकारण झालेले अजिबात चालणार नाही, अशा शब्दात त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन साजरा केला. राज ठाकरेंच्या या सभेनंतर मनसेच्या एकंदरीत प्रवासावर बोलायचं झालं, मनसेने सुरुवात खूप चांगली केली होती. असं म्हणतात की सुरुवात चांगली झाली की पुढची वाट कमाल असते. मात्र मनसेच्या बाबतीत नेमकं उलटं झालं. विश्वासार्ह आणि सक्षम नेतृत्व असून देखील मनसे वाढू शकली नाही. महाराष्ट्रात मजबूत राजकीय पक्ष आणि राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यात स्वतःची जागा निर्माण करणं कठीण काम असतं. हे राज ठाकरेंनी सुरुवातीला करून दाखवलं, परंतु कार्यकर्त्यांचा अभाव, संघटना बांधणीची कमतरता यामुळे गेल्या 17 वर्षात मनसेची पिछेहाट झाली. आता मनसेने हिंदुत्वाचा जो अजेंडा घेतला आहे आणि पक्षाचा झेंडा बदलला आहे तो आधीच भाजप आणि शिवसेना चालवत आहेत. यात अजूनही मनसे मागेच आहे. थोडक्यात मनसेची सुरुवात दणक्यात झाली, पण सातत्य राहिलं नाही. राज ठाकरेंमध्ये क्षमता आहे, पण त्या क्षमता त्यांना सिद्ध करायची संधी मिळत नाही. अशामध्ये सध्या महाराष्ट्राचं राजकारण सध्या वेगळ्या पातळीवर येऊन सुरू आहे. यात मनसेचा निभाव येत्या काळात कसा लागतो हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मनसे आज 18 वर्षांची झाली असताना अनेक मनसैनिकांना वाटतंय की राज ठाकरेंनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं, पण त्यासाठी मनसेला विजयाचा सूर्य बघावा लागणार हे निश्चित. तुम्हाला काय वाटतं, 18 वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नवनिर्माणाची उभारी मिळेल का? आम्हाला नक्की सांगा. आपण पुन्हा भेटणारच आहोत, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.